काय ग, काय शोधते आता तू? कधी विचारलं की मी आई कपडे शोधते असंच काय म्हणते? काहीतरी वेगळं सांग जरा मला. ट्राय कलर हवाय? अच्छा हां, पंधरा ऑगस्ट आहे ना उद्या. हां, हे बाई, ही निळी साडी नेस, ही नेस नी. छान आहे, निळा रंग चालतो. मग आधी नाही का ग तुला शोधून ठेवता येत? परवा चार पार्सल आले, त्याच्यात एक मागवायचा होता ट्राय कलरपैकी कलर. <laughs> पांढरा रंग आपल्या घरात मिळणं अशक्य आहे. पांढरा वगैरे नाही. हिरवी साडी देऊ का? माझी हिरवी साडी देऊ तुला? सुंदर आहे अगं. नको तर चा. काय झेंडावंदन आहे ऑफिसमध्ये? कार्यक्रम आहे. अच्छा, चांगलं आहे, चांगलं आहे. अच्छा, डान्स बिन्स आहे का तुमचा? मग कपडे आधी नाही शोधून ठेवतायत? पंधरा ऑगस्ट उद्या आहे हे आज कळलं का तुला? शाळेत ते घोटी पेपर घोटी पेपर करत नाचायचीस माझ्या मागे, आता ट्राय कलर ट्राय कलर करतेस. कसं होणार ग तुझं? हा, जरा वेळेवर वस्तू शोधून ठेवायच्या, आणायच्या वेळेत. हे काय, कुठे चालली नवीन आणायला? साडेआठ वाजले, कुठलं दुकान तुला आता उघडं मिळणार आहे नवीन कपडे आणायला? हिचा पहिला नंबर. अहो जरा सांगा तिला. एक काम कर, बाबांची पांढरी बंडी आहे ती घालून जा, चालेल. फॅशन असं हिचे स्टाईल बिल कर, त्याला काहीतरी गळ्यात कानात घाल, कोणाला कळणार आहे? बापरे, मिळाला तुला? देवा, हो बघताय, एवढ्या तत्परतेने कोथिंबीर आणली असतीस का मी सांगितली असती तर? साडेआठ वाजता बघितलं तुम्ही, ती गेली पळत पळत आणि घेऊन आली नवीन कपडे. दाखव. हम्म, चांगलं आहे. तर खायला काय करू? सकाळी लवकर जायचं असेल ना, सहा वाजता वगैरे? नाही, बारा वाजता झेंडावंदन. वा वा रे वा. बघा ह्यांना, बारा वाजता झेंड. आम्ही आमच्या वेळी पहाटे प्रभात फेऱ्या व्हायच्या. हां, सकाळी साडेपाच सहाला उठून आम्ही सगळे जायचो, शाळेच्या गणवेशात जायचो, झेंड्याला असं झेंड्याला वंदन करायचो आम्ही. तुम्ही बारा वाजता झेंडावंदन देसरंगीला रंगीला करतायत.